सोलापुरातील नई जिंदगी परिसरातून गेल्या अनेक दिवसांपासून ड्रेनेज लाईनमधून घाण पाणी रस्त्यावर येत आहे. याबाबत अनेक वेळा नई जिंदगी भागातील नागरिकांनी तक्रार करून देखील महानगरपालिकेच्या प्रशासनानं ड्रेनेज लाईन दुरुस्त केली नाही. त्यात नई जिंदगी परिसरात निधन झालेल्या नागरिकांची अंत्ययात्रा घेऊन जात असताना नागरिकांना रस्त्यावरील ड्रेनेज लाईनच्या पाण्यातूनच अंत्ययात्रा घेऊन जाण्याची वेळ आली आहे. दिवसभर रस्त्यावरील येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना पाण्याचा दुर्गंध तर येत होताच, शिवाय काल संध्याकाळी सोलापूर प्रशासनाला लाज वाटावा असे दृश्य दिसून आले आणि ते म्हणजे चक्क साचलेल्या ह्या घाण पाण्यातून एक अंत्ययात्रा जाताना दिसले. किती भयानक हा प्रकार आणि हे असं किती दिवस चालणार? सोलापूरकर अजून किती दिवस त्रास सहन करणार? त्याचे उत्तर मात्र कोणी नगरसेवक देणार नाही किंवा संबंधित महानगरपालिकेच्या कर्तव्य दक्ष अधिकाऱ्यांकडे आहे. सोलापुरातील अतिशय गजबजलेला परिसर नई जिंदगी, दाट लोकसंख्या असलेल्या नई जिंदगी परिसरात एकुलत्या एक मुख्य रस्त्यावर दररोज अनेक वाहनांची प्रचंड वर्दळ असते. रस्त्यावरून दुचाकी, तीन चाकी वाहने, चार चाकी वाहने, माल ट्रक व मोठ्या प्रमाणात बेकायदेशीरपणे जाणारे डंपरच्या गाड्या अगदी सुसाट वेगानं पळत असतात. 2025 वर्षाच्या सुरुवातीलाच या जानेवारी महिन्यात शहरात या भरधाव जाणाऱ्या बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्या डंपर्समुळे कित्येक अपघात झाले. तर हे झाले सोलापुरातील रस्त्यांवरील वाहतूक समस्या. पण काल शहरातील नई जिंदगी चौकात एका विचित्र समस्येमुळे अनेक वाहनधारक मेटाकुटीला आलेले पाहायला मिळाले. अक्षरशः आपले जीव मुठीत धरून वाहनधारक आपले वाहने चालवत होते. नई जिंदगी चौकातील रस्त्यावर काल सकाळपासूनच गटारीतील घाण पाणी दिसून येत होते. प्रभाग 20 व 21 मधील संबंधित या रस्त्यावर दिवसभर घाण महिला मिश्रित पाणी साचलेले होते. त्यातून भयानक दुर्गंधी सुटलेला आणि हे प्रकार एकाच दिवसाचे नसून बऱ्याच दिवसांपासून आहे. महापालिका आयुक्त व संबंधित झोन अधिकारी यांना या प्रकाराबद्दल माहितीच नाही का, या समस्येचं गांभीर्य कळत नाही असं वाटतं. सोलापुरातील नागरिक अनेक प्रकारचे कर भरून सुद्धा त्यांना रस्त्यावरून जाताना अनेक संकटांचा सामना करावा लागतोय आणि आता नित्याचे झाले आहे. पण असं का होतोय, कशासाठी होतोय याचं उत्तर कोणाकडेही नाही. उत्तर मात्र एकच मिळतंय, कर्मचारी उपलब्ध नाही. Lokprahar news Solapur.